नवी मुंबईमध्ये शिंदेसेनेमध्ये घराणेशाहीचा आरोप करण्यात आलेला आहे. माजी नगरसेवकांकडून नातेवाईकांसाठी तिकिटांची मागणी केली जाते. कुटुंबातल्या सगळ्या सदस्यांना उमेदवारी मिळण्यासाठी शिंदेंना ब्लॅकमेलिंग केलं जात आहे असंही समजतंय.
महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, शिवसेनेचे मुख्य नेते, यांनी ज्या प्रकारे काम केलं, ज्या प्रकारे कामाचा डोंगर उभा केला, त्यामुळे नवी मुंबईमध्ये सुद्धा हे सर्व बघून पक्षामध्ये येण्याची स्पर्धा वाढलेली आहे. निश्चितच त्यामुळे पक्षाची ताकद ही वाढते, परंतु ती वाढताना त्या ठिकाणी कोणाला उमेदवारी द्यायची नाही द्यायची हा पूर्णपणे अधिकार आदरणीय शिंदे साहेबांचा आहे आणि त्या ठिकाणी ते योग्य तो निर्णय घेतील नवी मुंबई महापालिकेच्या अनुसार.
एक नजर टाकूया आपण कोणत्या माजी नगरसेवकांना किती जागा मागितलेल्या आहेत. शिवराम पाटील आहेत माजी नगरसेवक 2 आणि तिकिटाची मागणी केली आहे 4.